युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य धुळे व जिल्हा महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्या सर्वांच्या एकत्रितपणे आज धुळे येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. 2 दिवसापहिले लक्षात आले की रक्तपुरवठा साठा कमी होत आहे म्हणून हा पुढाकार घेण्यास आला. युवा मल्हार सेनेचे पदाधिकारी महाराष्ट्र सुरक्षा बल ह्या क्षेत्रात काम करत असून त्यांच्या लक्षात आले की वारंवार सिव्हिलमध्ये रक्तपुरवठा कमी होत असतो. या अनुषंगाने युवा मल्हार सेना महाराष्ट्र धुळे जिल्हा व महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्या माध्यमातून आज रोजी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी 10 ते 12 रक्तदात्यांनी आपले रक्तदान करून सर्वात मोठे व महान कार्य या ठिकाणी केले. त्याचबरोबर यामध्ये युवा मल्हार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास गड्डे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मनोज पिसे, जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, ज्ञानेश्वर अल्लोर, समाधान भाऊ मासुळे, राज धनगर, हितेश राजेश दुर्ले, भूषण पाटील, वाल्मिक पाटील, दत्ताभाऊ शिंदे आदी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी शिबिर पार पाडले.
आणि आम्ही धुळे शहरातील जे सिव्हिल हॉस्पिटल आहे या ठिकाणी आम्ही एक छोटासा उपक्रम राबवला आहे. आणि मित्रांनो, खरं तर सांगायचं प्रमुख कारण म्हणजे ही आपल्यासाठी खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी जे युवा मल्हार सेनेचे धुळे जिल्हा सरचिटणीस आमचे ज्ञानेश्वर वालोर आणि त्याचबरोबर आमचे समाधानभाऊ मासुळे यांनी जो उपक्रम युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून राबवला, अतिशय गर्व वाटतो या गोष्टीचा. त्याचबरोबर महाराष्ट्र सुरक्षा बल MSF ही जी सुरक्षा बल आहे या ठिकाणी सिव्हिलमध्ये तैनात आहे आणि हे खरोखर अभिमान वाटतो सर्वांचा की कुठल्या जाती धर्माचा पेशंट असो काही असो, हे अहोरात्री त्यांच्यासाठी झटत असता. आत्ताच भाऊंनी मला काल परवा आम्ही आर्वी गावामध्ये आमची मिटिंग झाली, त्या ठिकाणी भाऊंनी मला सांगितलं की भाऊ अशात एक प्रकार घडला की एक पेशंट होता, 30 ते 32 वर्षाचा मुलगा होता, त्याला आम्ही रक्त देऊन देखील तो वाचला नाही. पण काही वेळेस काय होतं, तो रक्तसाठा कमी असतो. मग त्यांनी स्वतः आज युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन जवळपास बऱ्याचशा 7 ते 8 जवानांनी आणि युवा मल्हार सैनिकांनी या ठिकाणी रक्त देऊन हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. मी युवा मल्हार सेना धुळे जिल्हा अध्यक्ष या नात्याने व त्याचबरोबर प्रदेश उपाध्यक्ष कैलासजी गर्दे असतील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मनोज अण्णा पिसे, राजभाऊ धनगर, दत्ताभाऊ शिंदे आणि आमचे संपूर्ण युवा मल्हार सैनिक आणि महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्या सर्वांच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की कुठल्याही पेशंटला सिव्हिलमध्ये अडचण आल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आणि आत्ता आमच्याकडे वेळ फार कमी होता, तरी पण आज 7, 8, 10 लोकांनी आत्तापर्यंत रक्त दिलं आहे आणि अहोरात्री झटणारे तरुण आहे. तर कृपया मी प्रशासनाला पण या ठिकाणी विनंती करतो की कुठेतरी यांचा देखील विचार करा आणि यांना जी होईल ती मदत तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचती करा. आणि कोणालाही कुठं सिव्हिलमध्ये अडचण आल्यास त्यांनी आमचे ज्ञानेश्वर भाऊ असतील, समाधान भाऊ असतील, त्याचबरोबर हितेश भाऊ असतील, भूषण दादा पाटील आणि वाल्मिक भाऊ पाटील हे सर्व सहकार्य असतील, यांच्याशी संपर्क साधावा आणि कोणाला अडचण येईल त्यासाठी युवा मल्हार सेना तत्काळ त्याच्या मदतीला धावून जाईल, एवढं बोलतो. आणि खरं तर यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडो ही चाले धुळेकरच्यांनी प्रार्थना करतो.
ह्यावेळी आवाज टीव्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून नेहमी गोरगरीब जनतेची सेवा करणारे महाराष्ट्र सुरक्षा बल या जवानांना करुणायुद्ध म्हणून सन्मानित देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
जय मल्हार. एलकोड एलकोड.
जय मल्हार.
बंधूंनो, हे आमचे युवा मल्हार सेनेचे धडाधडीचे कार्यकर्ते, तसे महाराष्ट्र सुरक्षा बल MSFचे हे ग्रुपचे आमचे तरुण तडफदार व्यक्ती मुलं आमचे युवा मल्हार सेनेचे, यांच्या डोळ्यासमोर एक निदर्शन अशी गोष्ट आली. काल एक तरुण मुलगा रक्त कमी पडल्यामुळे त्याला जीव गमावावा लागला. तर आमच्या युवा मल्हार सेनेचे सेक्युरिटी गार्ड त्यांना एक त्यांच्या डोळ्यासमोर ते चांगलं बघितलं गेलं नाही, म्हणून आमच्या मुलांनी काय केलं, युवा मल्हार सेनेच्या यांनी स्वतः आज 8 ते 10 लोकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांनी रक्तदान दिलं. तसेच कुठल्याही समाजाचा व्यक्ती असो की आम्ही समाज मानत नाही, आम्ही असं म्हणत नाही, आम्ही सर्व समाजासाठी आमचे हितेश दादा, समाधान दादा, ज्ञानेश्वर भाऊ, भूषण भाऊ, वाल्मिक भाऊ आणि त्यांचे मित्र सहपरिवार हे प्रत्येक अहोरात्री पेशंटसाठी मदती धावत राहतात. म्हणजे आमचे युवा मल्हार सेनेचे असे तरुण तडफदार मुलं आहे, त्यांनी आज रक्तदान शिबिर दिलं. रक्तदान केल्याबद्दल मी माझ्या आवाज TV channel आणि आवाज सम्राटच्या माध्यमातून त्यांना मग करोना युद्धाचं सर्टिफिकेट देण्यात आलंय. परत मी इथल्या DN ला सर्वांना दिलं, पण आमचे युवा मल्हार सेनेचे खरोखरच माझे कार्यकर्ते गोरगरिबांसाठी आणि कुठल्याही समाजासाठी अन्याय हो काय हो ते तुम्ही अर्ध्या रात्री धावत येतील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.